आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी राष्ट्रीय हिंदू संघटन जळगाव जिल्हा कार्यकर्त्यांची कौटुंबिक सभा सुरेश वाघ जिल्हाप्रमुख तसेच जळगाव जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य माननीय श्री मंगल सिंग परदेसी, माननीय श्री अमर सिंग जी बोरसे राणा व माननीय श्री किशोर पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. सुरुवातीला सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनी राष्ट्रीय हिंदू संघटनेचे सदस्य म्हणून प्रतिज्ञा घेतली. प्रारंभी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींचे शब्द सुमनाने स्वागत करण्यात आले. श्री सुरेश वाघ यांनी माननीय श्री नागराज भाऊ महाजन यांची जिल्हा उपाध्यक्ष सहप्रभारी म्हणून निवडीची घोषणा केली, तर माननीय श्री योगेश जी बाविस्कर यांचे जिल्हा युवा अध्यक्ष जळगाव तर महिला जिल्हा अध्यक्ष म्हणून श्रीमती मंगलाताई बारी यांच्या नावाची घोषणा केली. त्याचबरोबर जिल्हा महासचिव म्हणून माननीय श्री राजेंद्र भाऊ बारी तर माननीय श्री राजेश जी बंसल यांची जिल्हा महामंत्री म्हणून घोषणा करून सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जळगाव शहर महिला प्रमुख म्हणून सौ सुनीता पाटील, सौ शोभाताई कोळी यांची नावाची घोषणा करून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जळगाव शहर प्रमुखपदी माननीय श्री सुखदेव कोळी, माननीय श्री आकाश सोनवणे तथा योगेश भाऊ गुरव व मोहित सोनी यांचे निवड करून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तालुक्यातून प्रतिनिधींची घोषणा करण्यात येऊन सत्कार करण्यात आला. भुसावळ तालुक्यातून माननीय श्री कडू पाटील, माननीय श्री मोहित बराटे तर अमळनेरसाठी माननीय श्री भूषण गोपीचंद सैंदाणे व माननीय श्री योगराज निंबा कोळी यांच्या नावाची घोषणा करून सत्कार करण्यात आला. श्रीमती मंगलाताई बारी यांनी महिला यांच्या येणाऱ्या अडचणी, सुरक्षा व उपाय योजना कशी करावी लागेल याबद्दल उपस्थित सर्वांना माहिती दिली. तसेच माननीय श्री कडू पाटील, भुसावळ शहर प्रमुख यांनी संघटना मजबूत करण्यासाठी अहोरात्र परिसर आपण घेऊ असे आश्वासन दिले. अध्यक्ष भाषणात सुरेश वाघ यांनी जळगाव जिल्हाचा संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. त्याचबरोबर नवनिर्वाचित सदस्यांनी आर एच एस डाउनलोड करून जास्तीत जास्त सभासद जोडून आपल्या कार्याला सुरुवात करावी. आपल्या कार्यात आपल्या सदस्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे, वेळोवेळी संघटनेच्या कार्यक्रमात सहभाग नोंदवणे.
संघटनेचा
राष्ट्रीय हिंदू संघटनेचा सदस्य म्हणून
सदस्य म्हणून ईश्वराला साक्षी धरून
ईश्वराला साक्षी धरून
पूर्ण मनाने शपथ घेतो की
पूर्ण मनाने शपथ घेतो की
मी राष्ट्रीय हिंदू परिवाराबद्दल
मी राष्ट्रीय हिंदू परिवाराबद्दल खरी निष्ठा आणि सन्मान ठेवेन.
खरी निष्ठा आणि सन्मान ठेवेल. तसेच मन, वाणी आणि कर्माने समर्पित करेल.
तसेच मन, वाणी संघटनेला समर्पित करेल.
मी संकल्प घेतो की मी स्वतःला संघटनेमध्ये कुटुंब भावाने जोडून
मी संकल्प मी स्वतःला संघटनेमध्ये कुटुंब भावाने जोडून
सर्व सद सुखदुःखात आपलेपणा ठेवेल.
सुखदुःखात आपलेपणा करतो की
मी संघटनेच्या विचारधारेचा
मी संघटनेच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करेल.
प्रचार प्रसार करेल, नवीन सदस्यांना जोडेल
नवीन सदस्यांना जोडेल वेळोवेळी कार्यक्रमात आणि आंदोलनात सक्रिय राहील.
आणि वेळोवेळी आणि आंदोलनात सक्रिय राहील. धर्म संस्थापक मला शक्ती प्रदान करो
धर्मभक्त श्रीकृष्ण मला शक्ती प्रदान करो की मी
की मी प्रतिज्ञेचे पूर्ण पालन करेल.
प्रतिज्ञेचे पूर्ण पालन करेन.
जय.